राज्य मार्गावरील पालगाव मथाडी फाटा येथे कारच्या चालकाने स्कूटीला मागेहून जबर धडक दिली. यात एक जण गंभीर जखमी तर दुसरा किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील पालगाव मथाडी फाटाजवळ स्कूटी आणि कारचा अपघात झाल्याची घटना दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान उघडकीस आली आहे. विजय चिगरू गजभिये वय 65 वर्षे आणि बाबूराव माहू कागदे वय 61 वर्षे, दोन्ही राहणार चांदोरी, हे स्कूटी क्रमांक MH 36 AF 8867ने चांदोरीवरून भंडाराला येत असता मथाडी फाट्याजवळ पवनीकडून भंडाराला जात असलेली चारचाकी वाहन क्रमांक MH 36 AG 9600ने मागेहून जबर धडक दिली. त्यात विजय यांच्या डोक्याला आणि चेहऱ्याला मार लागून गंभीर दुखापत झाली, तर बाबूराव यांच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली. अपघाताची माहिती पालगावचे पोलीस पाटील साखरवाडे यांनी पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य 24 तास सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.